अरे गाड्या वा, गाड्या वा केवढं. अरे गाड्या थांबवा रे, अरे गाड्या थांबवा की. चला, सोळाशे मीटर डेमो, पोलीस भरतीचा हा चौथा डेमो आहे. श्री भैरवनाथ स्पोर्ट्स फाउंडेशन आणि पोलीस भरती मार्गदर्शन वलय बामणोली. ए गाडी पुढे घ्या रे. सोळाशे मीटर डेमो पालवे हॉटेलला हा डेमो चालू आहे. सांगली पोलीस भरती ज्या ठिकाणी सोळाशे मीटर होत आहे त्या ठिकाणीच आपण आज डेमो घेत आहे. पुढे रे गाड्या. अतिशय टफ फाईट आहे. माझ्या मते आज सात ते आठ मुलं आउट ऑफ येतील आठशे मीटर.
बरोबर आहे, बरोबर आहे, चालेल, बरोबर चालेल, दोघं चांगलं बरोबर झाला. बरोबर आहे, त्याला फक्त
म्हणजे आमचा बामणोलीचा सोळाशे मीटर किंग अनिरुद्ध बामणे. हळू घे, हळू घे, हळू घे. जरा जराशी गाडी हळू घ्या, आता मागच्या नाही घ्यायला पाहिजे. सोळाशे मीटर किंग अनिरुद्ध बामणे. हळू घे, हळू घे. खूप अंतर पाडलंय त्याला, खूप अंतर पडलंय. हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे. टफ फाईट चालली सोळाशे मीटरला. हळू घे, जरा हळू घे, जरा हळू घे. एक चव्वेचाळीस झालं बघा, एक चव्वेचाळीस. तिथं आठशे मीटर होते, त्या पुरी थांबल्यात तिथं.
लय चिवड्या भाऊ गावचे बघ, पुढचं पुढचं गावचे, चल बरोबर आहे.
चला शाबास. ए निघ रे, त्यांच्या नादाला लागून वर त्या ताकद येते वर रोहित्या. चल रे, चला शाबास. मागच्या नाही घेऊया, मागच्या नाही घेऊया, जरा मागच्या नाही घेऊया आणि मग थोडं जाऊ फास्ट. आठशे मीटर दोन तेवीस झालं. आठशे मीटर दोन तेवीस, आठशे मीटर दोन तेवीस. हळू घे, हळू घे. चला लवकर. हळू घे.
बाळा कुठे आहेत रे? चला असं काय, चल पुढं, चल हळूहळू पुढे जायचं. तीन दहा आलो बघा. चल हळूहळू पुढं, चल लवकर, चल चल हळूहळू अण्णा चल. चला शबास, चला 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 शबास. हे चल तीन पंचवीस झालं, चल चल तीन पंचवीस झाले बघ, मारते जाऊटात. चल शबास, चल चला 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 चला. ए पळू नका रे, पळू नका, ए पळू नका त्यांच्या संग, पळू दे त्यांचं त्यांना, त्यांचं त्यांना पळू दे रे दाद्या, त्यांचं त्यांना पळू दे. चल पळू दे, पळू दे, चल चल पुढे चल. फिनिश आले. ए तीन तीन एको तीन पन्नास आले, तीन पन्नास शबास. बामनोली एक्सप्रेस, बामनोली एक्सप्रेस अनिरुद्ध बामणे अंतर तोडून आलाय पुढं. चार मिनिट झालं बघ, चार मिनिट, चार मिनिट झालं बघ. चल शाबास, चार मिनिट झालं. चार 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 पाच चार सहा, शाबास शाबास. चल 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 शाबास. चार सत्तावीस, चार एकोणतीस, चार तीस, चार चौतीस, चार छत्तीस, चार अडतीस, चार चाळीस. Stop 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 stop. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. चार सत्तेचाळीस, हात वर कर. चार सत्तेचाळीस, हात वर कर. चल लवकर चल. चार पंचावन्न, गाड्या साईडला करा, गाड्या साईडला करा, तुम्ही गाड्या साईडला करा. चार एकोणसाठ, चल. पाच एक, चल. पाच सात, पाच नऊ, पाच अकरा, पाच अकरा, पाच पंधरा, पाच सात अठरा, पाच एकोणीस, पाच वीस, पाच एकवीस, पाच चोवीस, पाच सव्वीस, पाच एकोणतीस. हे संघाने कोण नव्हतं ना? संघाने कोण नव्हतं ना? पाच सदतीस. ए ए प्रत्येकाने टायमिंग सांगा रे इथं. पाच सदतीस, पाच पंचेचाळीस, पाच पंचावन्न. चला चला साईडला गाड्या बघ, माग गाड्या बघ. सहा तीन, सहा चार, सहा नऊ, सहा सोळा, सहा एकवीस, सहा पंचवीस. ए चल साखरे. सहा तेहतीस, सहा चौतीस, सहा छत्तीस, सहा सहा पस्तीस, सहा छत्तीस. हा झाले का?
अजून एक आहे की यायला लागलं.
सोळाशे मीटर कोण आहे?
ठीक आहे, कोण यायला.
ए चला चला चला, प्रोत्साहन द्या. ए गाडी जाऊ दे. सोळाशे मीटर डेमो एवढं सोपं नसतंय भावांनो. सोळाशे मीटर पोलीस भरती मुलांची सोळाशे मीटर धावल्यानंतर ना परिस्थिती बघा कशा प्रकारे आहे. अतिशय कॉम्पिटिशन जोरात झाले. चला चला शाबास. लास्टचा विद्यार्थी सात बावीस, सात बावीस. पंच कमिटी आहेत, टायमिंग घेत आहेत. ए चला, ए चला, मुलींचं सोडायचं आहे.